Audio Jungle. Audio Jungle.
जय महाराष्ट्र. आज इस्लामपूर शहरामध्ये इस्लामपूर नगरपालिकेच्या प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. इस्लामपूर शहरामध्ये पालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरळीत नाही, अनेक तक्रारी या जनतेतून आल्यामुळं सातत्यानं त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न केला, परंतु पाणी पुरवठा विभाग सातत्यानं कोमात असल्याचं दिसून आलं आणि म्हणून आज शंखध्वनी आंदोलन करून त्या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्याकडे आमची प्रमुख मागणी अशी आहे, पाणी पुरवठा समान दाबानं व्हावा, किमान 1 तास याप्रमाणे 2 वेळा पाणी सकाळ आणि संध्याकाळ पाणी पुरवठा स्वच्छ व्हावा. त्याचबरोबर मागेल त्याला नळ कनेक्शन त्यांनी त्वरित द्यावं, ही त्यामध्ये आम्ही मागणी घेतलेली आहे. त्याच्याबरोबर शहरात आणि उपनगरामध्ये उपलब्ध असणाऱ्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत आता त्या दररोज पूर्ण क्षमतेनं भरलेल्या असल्या पाहिजेत, कारण यांचं नियोजन शून्य कारभारामुळं पाण्याच्या टाक्याच न भरल्यामुळं पाण्याला प्रेशर नाही आणि त्यामुळं नागरिकांना नळ कनेक्शनला विद्युत पुरवठा म्हणजे विद्युत मोटर जोडल्याशिवाय पाणी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्यांनी त्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्या सक्षमपणानं पूर्णपणे भराव्यात अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर पालिकेने नेमलेला प्लंबर उपलब्ध नसेल तर खाजगी प्लंबरकडून कनेक्शन जोडण्याची परवानगी सुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे, कारण अर्ज आपण दिला किंवा एखादा लिकेज असलं की मागणी आम्ही ज्या वेळेला करतो त्यावेळेला त्यांचाच प्लंबर घेतल्याशिवाय ती खड्डा काढायचा नाही किंवा त्या ठिकाणी ते प्लंबिंग करता येत नाही. त्यामुळं 2-2 4-4 दिवस त्या ग्राहकाला, त्या नळ कनेक्शन धारकाला, नागरिकाला पाण्यापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळं खाजगी प्लंबरना घेऊन ते नळ जोडणी करता यावी यासाठीची ती मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते पूर्ण हॉल सोडत नसल्यामुळं सुद्धा पाणी कमी येते आणि त्यामुळे विद्युत मोटर आपल्याला त्या ठिकाणी विजेचा वापर करावा लागतो. त्यामुळे त्यांनी पूर्ण हॉल क्षमतेने सोडला तर निश्चितपणानं पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. अगदी नदी आपल्या उशाला आहे आणि मात्र कोरड नागरिकांच्या घशाला आहे अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. पाणी खूप आहे, फक्त नगरपालिका प्रशासनाचं नियोजनाचा अभाव आहे. त्यांनी नियोजन केलं तर या शहराला निश्चितपणानं योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा व्हायला हरकत नाही. या माध्यमातून आम्ही या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी विनंती करेन मुख्याधिकाऱ्यांना की त्यांनी तातडीनं स्वतः लक्ष घालावं आणि हा भोंगळ कारभार संपवून वस्तुस्थिती बघून काम करावं आणि जनतेला न्याय द्यावा, अन्यथा हे आंदोलन जन आंदोलन शिवसेना उभा करून रस्त्यावर उतरेल, एवढं या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना हा इशारा देतोय.